सोलापूरचं हे मुख्य बस स्थानक आहे आणि या एस टी स्टँड काही घर सुविधा आहेत अशा तक्रारी मला प्राप्त झाल्यानंतर मी सोलापूरच्या आणि प्रामुख्यानं धारशिवच्या दौऱ्यावर आल्यानंतर काही पॅसेंजर्सनी माझ्याकडे मेसेजच्या माध्यमातून मागणी केली की साहेब एकदा या बसस्थानकाची तुम्ही पाहणी करा म्हणून मी अचानक ह्या बसस्थानकाची पाहणी करायला आलो परंतु फराफार प्रमाणात याला चाहूल लागल्यानंतर त्यांनी ते पावडर वगैरे काही सार्वजनिक शौचालयामध्ये टाकण्याचा प्रयत्न केला पण अस्वच्छता जी आहे ती मला नजरेच आली पाणपुरी आहे त्या ठिकाणी फार अस्वच्छ वातावरण त्या ठिकाणी लोक हात धुऊ शकत नाही त्या ठिकाणी पाणी काय पिणार अशी दुरावस्था त्या पानपुरीची आहे सार्वजनिक शौचालयामध्ये दुरावस्था आहे महिला प्रवाशांकडनं पैसे घेत असल्याची सुद्धा मला स्वतःच्या समोर उभं राहिल्यानंतर माहिती मिळाली त्यामुळे अशा प्रकारे जर ह्या सोलापूर बस स्थानकामध्ये सर्वसामान्य प्रवाशांना गैरसोयी होत असतील तर निश्चितपणे त्या आम्ही डेपो मॅनेजरवर किंवा अन्य आमचे जे प्रमुख ह्या ठिकाणचे अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई करण्याची भूमिका आमची राहील मी परत सव्वीस किंवा सत्तावीस तारखेला सोलापूरच्या दौऱ्यावर येतोय आणि त्या दरम्यान जर या ठिकाणी अस्वच्छता मला दिसली परत आहे त्या पद्धतीने जर सुविधा दिसल्या सर्वसामान्य प्रवाशांना देणाऱ्या सुविधा जर दिल्या नाही तर निश्चितपणे त्यांच्यावर कठोरपणे कारवाई मी जे संबंधित आहे आताचा जो अस्वच्छताचा प्रकार आहे त्या संबंधित डेपो मॅनेजरला नोटीस काढण्याच्या सूचना मी अधिकाऱ्यांना आमच्या दिलेल्या त्यांना नोटीस काढून ताकीद देण्यात येईल परंतु परत दर आठवड्याला काही आमच्या लोकांना आम्ही पाहणी करायला पाठवू काही भराडी पथकं आम्ही पाठवू अस्वच्छता जर या ठिकाणी सार्वजनिक शौचालय पानपुरी आणि इतर ठिकाणी जर असेल तर निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल त्याचबरोबर काही ठिकाणी सार्वजनिक शौचालय असताना सुद्धा लोक लघुसंख्येच्या माध्यमातून काही बस स्थानकाच्या प्रमुख ज्या ठिकाणी बसेस उभ्या राहतात त्या ठिकाणी घाणेचं साम्राज्य झालेलं आहे ते सगळं घाणेचं साम्राज्य किंवा जे आमचं सार्वजनिक शौचालय आहे आणि पानपुई ह्या ज्या माफक सुविधा सर्वसामान्य प्रवेशांना देणं गरजेचं म्हणजे एस टी महामंडळाकडनं त्याच अपेक्षा आहेत लोकांच्या त्या जर अपेक्षेला आमचा अधिकारी वर्ग जर उतरू शकला नाही तर निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई करतात